नवी मुंबईतील वाशी सेक्टर बारा येथील नील सिद्धी टॉवर येथे आज ऑपरेशन अभ्यास या मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं दुपारी चार वाजता सायरन वाजवून एअर स्ट्राईकचा इशारा देण्यात आला आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले यावेळी बॉम्ब हल्ला झाल्यानंतर निर्माण होणाऱ्या परिस्थितीचे नाट्य स्वरूपातील दृश्य उभारण्यात आले होते यातून नागरिकांची सही सलामत सुटका कशी करावी याचे उत्तम प्रात्यक्षिक नागरी संरक्षण दलाच्या वतीने दाखवण्यात आले यावेळी जखमींची सुटका प्रथमोपचार उपचार शोध मोहीम यांसारखी कार्यवाही नागरी संरक्षण दलाने प्रभावीपणे पार पाडली ठाणे जिल्हा प्रशासन आणि विविध आपत्कालीन यंत्रणांच्या समन्वयातून ही मॉक ड्रिल यशस्वीरित्या हाताळण्यात आली नवी मुंबई महानगरपालिका आणि अग्निशमन दलातर्फे नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या अद्यावत यंत्रणेचेही यावेळी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले या मॉक ड्रिलमध्ये नागरिकांनीही शांततेने आणि सहकार्याने सहभाग नोंदवला आपत्कालीन परिस्थितीमध्ये कोणी आमच्या यंत्रणेचं कौतुक करावं अशी आमची कोणतीही अपेक्षा नाही फक्त कोणतीही आपत्ती आली तरी तिला तोंड देण्यासाठी आमच्याकडच्या यंत्रणा तयार असाव्यात यासाठी आम्ही मुंबई महापालिका नेहमी तत्पर असते त्यामुळे जेवढं जेवढं काही जगामध्ये आधुनिक का आहे आणि ज्यामुळं आपल्या नागरिकांचे जीविकाचं रक्षण करण्यासाठी त्याला मदत होईल अशा पद्धतीची यंत्रसामुग्री आम्ही नेहमी तयार ठेवतो आजचं प्रतीक्ष प्रतीक्षक चांगलं झालं याचा उद्देश एकच होता की एअर अटॅकच्या वेळेला ब्लॅक ही संकल्पना बॉर्डरच्या जवळच्या लोकांना माहीत असते पण आपल्या लोकांना ब्लॅकआउट म्हणजे नक्की काय माहीत नसतं त्याबद्दल आपण अवेअरनेस सगळ्या जनतेमध्ये केलेलं आहे आणि दुसरं या मॉकड्रिलचा उद्देश एकच होता की आमची यंत्रणा काय आहे आणि कोणतीही आपत्ती आपल्या यातून पुढून काळा आली तरी नागरिकांनी घाबरून न ना जाता फक्त महापालिकेच्या सूचनांचं पालन करावं एवढी एक अपेक्षा होती आणि आज जसं मॉकड्रील घेतलं तसंच मॉकड्रील मग आपले अग्निशमनचा असेल किंवा आणखीन आपत्ती आली तर कोणत्या कोणत्या सूचना महापालिकेमार्फत दिल्या जातील आणि त्याचं कसं पालन करायचं की आम्ही पुढचा पण प्रोग्राम आम्ही आता चोकआउट करतो आणि त्या पद्धतीनं जशी ही शिडी आता लोकांना फक्त माहीत आहे आम्हाला माहीत आहे पण लोकांना माहित नाही की आप आपल्याकडे एवढी अडुसष्ट मीटर शिडी आहे आता जशी त्यांनी नील टॉवरच्या अध्यक्षांनी अपेक्षा व्यक्त केली की तशी वेळ येऊ नये तशी वेळ येऊ नये अशीच आमची इच्छा आहे पण जर आलीच कारण डिझास्टर म्हणले की सांगून येत नाही आणि तशी वेळ आलीच तर आपली सर्व सज्ज असावं यासाठी सर्व वॉर्डामध्ये मोठ्या मोठ्या -मुट्ट सोसायटीमध्ये हे एस सी डी नेऊन ने लॅडर नेऊन आम्ही त्यांचं प्रात्यक्षिक दाखवतो आणि लोकांना सुरक्षित ठेवतो की काही झालं तरी आम्ही तयार होतो এইটা <laughs> কি You're going to